कर्ज काढून धरणी माय कशी बशी पोसली कोपला हो वरून राजा ढकपुटी झाली पाण्यानं लुटलं धान त्यानं केलं सारं वजा नशिबाच्या पुढं थकला शेतकरी बाप माझा वावरात शिवारात झालं बघा पाणीच पाणी हाता तोंडाचा घास गेला पीक गेला ना वाहुनी हंबरती गुर ढोर धन्याला पाहुनी आक्रोश करी मुका जीव सोडवायला नाही कोणी वाहून गेली जनावर हातबल झाला बळीराजा बल नशिबाच्या पुढा थकला शेतकरी बाप माझा असलं कसलं गिनाल फटलं रे उसा ऊसांनी तर मान टाकली डाळी माच गेल डोळ करपली हो मूग मटकी कुठं दोन शेतकऱ्याच्या माग लागला या काळ बघा बा किती तळमळतोय बळीराजा त्यांना शिबाच्या पुढ थकला शेतकरी पा माझा हे देवा हे देवा हे देवा तू सत्याचा वालिनारे आठ महिने झालं प्रत्येकजण कोरोनाच्या भीतीने घरात होता त्याच वेळेस माझा शेतकरी राजा प्रत्येकाचं पोट भरण्यासाठी न घाबरता शेत होता त्याचीच शिक्षा दिलीस का त्याची दाई बाण दिलं पण नशी नेलं शेतकऱ्यासाठी सांगाय तो कुणी काय केलं अन्ता नका पाहू होता नव्हतं तेवढं वाहून गेलं सह्याद्री शेतकऱ्याची मांडते ना विनंती भजा नशिबाच्या पुढ थकला शेतकरी